नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण शिवरात्रीसाठी दोन पद्धतीचं उपवासाचं बनवणार आहे, खिचडी आणि बटाट्याचं काप. शाबू तांदूळ बघा, मोकळा मोकळी खिचडी झालेली आपली, सुट्टी सुट्टी, अजिबात चिकट चिवट झाली नाही. तुम्हाला बघता क्षणीच वाटतच असेल की किती सुट्टी झाली आणि किती मस्त झाले. इथं मी पाव किलो शाबूच तांदूळ रात्री भिजू घातलेलं, आता आपण सकाळ करणार आहे. 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहे ती. इथं कच्चं शेंगदाणं घेतलेलं, तर 4-5 मिरच्या घेतल्या त्या. बटाट्याची साल काढून बारीक असं काप करून घेऊया आपण. ते छोटं छोटं काप करून घ्यायचं. कढई ठेवली आहे मी गॅसवर, तेल घाले 2 चमचे. आता शेंगदाणा चांगलं तेलात भाजून घेऊया आपण, कुरकुर होईपर्यंत घ्यायचं भाजून, तळल्यासारखंच करून घ्यायचं. त्याच्यामध्येच मिरची घालूया, 4-5 मिरची आपण बारीक चिरून घेतलेली आहे ती घालूया. आणि थोडंसं आपण काढून ठेवणार आहे, नंतर टाकणार वरून शेंगदाणा मिरची. चांगली भाजून घेतली आपण, तेलात चांगली भाजली आपली. आता शाबू घालूया आपण. शेंगदाणे मिरचीमध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. 2 चमचे आपण दाण्याचा कूट घालूया, मोठा चमचा इथंही. तुमची खिचडी जास्त असली तर तुम्ही जास्त वापरू शकताय, पण खिचडी कमी आहे म्हणून मी 2 चमचेच घालते मोठं. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर परत एकदा आपण तळापासून हलवून घ्यायचं. आता बटाट्याचं काप घालूया. असे तिखटही खिचडी होणार आहे. चवीपुरतं मीठ घालूया. आमच्याकडं कढीपत्ता, जिरं, कोथिंबीर उपासाला खात नाही, चालत नाही, म्हणून मी काहीच वापरत नाही. कारण मिरची आणि शेंगदाणेच घातलेत मी. तुमच्याकडे चालत असलं तर तुम्ही घालू शकताय. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपण परत एकदा हलवून घ्यायचं तळापासून. मीठ पण सगळीकडे लागलं पाहिजे.
एकसारखं हलवत राहायचं म्हणजे खिचडी आपल्या कडेला चिटकणार नाही. बघा किती मोकळी व्हायला लागले, अजिबात चिकट नाही झाली. खिचडी तयार झाली, आपण ताटात काढून घेतले बघा. तर आता दुसरी रेसिपी बघूया आपण. बटाट्याचं काप अशा पद्धतीने तिखट आणि चमचमीत. मी थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर टाकलं डेकोरेशनसाठी. कोणाला आवडते तर त्यांनी अशा पद्धतीने टाकलं तर चालेल. तुमच्यासाठी टाकले मी कोथिंबीर, पण आमच्यात चालत नाही म्हणून मी वरून नंतर टाकले थोडीशी. अशा पद्धतीने मी काप करून घेतले आहेत बघा. 4 बटाटे घेतले ते मी. आता स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची, न उभं काप करून घ्यायची. आता ही जुनी बटाटे आहे ती, नवीन बटाटे नाही घ्यायची. जुनी बटाटे असल्यावर लगेच जी लवकर आपली शिजून निघतात, उकडून निघते ती बिगर पाण्याची. अशा पद्धतीने मी जुनी घेतली ती. नवीन बटाट्याचा लाल कलर थोडासा असतो, जुनी थोडीशी सफेद असतात. आपण आता ह्या बटाट्याचं काप करून घेणार आहे. आता मिरची घातली मी कढईत बारीक करून, 4-5 मिरच्या मी, 1-2 चमचे तेल ओतून, जास्त तेल पण नाही ओतायचं आपण. आता बटाट्याचं काप घालून घेऊया. बटाट्याचं काप चांगलं मिरचीमध्ये चांगलं परतून घेऊया तेलात. वरून थोडं मीठ घालूया चवीपुरतं, लाल तिखट घालूया, मिरची पण घातल्या मी तिखट थोडं बेतान घालायचं. ही मिरची पावडर जास्त तिखट नाही, बेडगी पावडर आहे कलरसाठी. तुम्हाला तिखट हवं तर तिखट पण घालू शकता. ही दाण्याचं कूट घेतला मी, दरदरीत घेतला, जास्त बारीक नाही केला. असं घेतल्यामुळे छान लागतो आपल्या बटाट्याच्या कापमध्ये. सर्व मिक्स करून घ्यायचं. तर झाकण ठेवून दोन एकदा वाफ काढून घेऊया, नंतर एकदा परत बघून परत एकदा झाकण ठेवायचं. मधून अधून चेक करत राहायचं, बटाट्याचं काप चिटकायला नको कढईला. काटेरी चमच्याने बघायचं बघा. आता बटाट्याचं काप शिजले आपला चांगला, आता काढून घेऊया आपण गॅसमध्ये. तर मी काढून घेतलाय बघा. थोडीशी कोथिंबीर टाकले मी, ज्याला आवडते त्यांच्यासाठी. वरून टाकले मी थोडीशी डेकोरेशनसाठी. तुम्ही म्हणसाल आमच्याकडे खात नाही तर कसं कोथिंबीर कशी तुम्ही टाकली, पण तुमच्यासाठी मी टाकले थोडीशी, ज्याला कोथिंबीर खाते त्यांच्यासाठीही बघायला. मस्त झाले, त्यांच्या चवीला पण छान लागतात ही बटाट्याचं काप. मग कशा वाटल्या दोन रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा.